वासून तिचा विचार जावे फराळ करून बारा कोवळ्या काकड्यांचा.
वाचून आता हो बघा, बाई आली हिरवागार लुगडं नेसून, तोंड वासायला लागले, तिचा फराळ आणि कवळ्या कवळ्या बारा काकड्याचा. अवघड आहे महाराज, ते काकड्या कोणत्या, ती बाई कोणती, कशी आली ऐकू आपण. बाई आपली नव्हती साधी, आणि काकड्या शेतातल्या नव्हत्या महाराज, कोणत्या होत्या ऐका.
दिसेना विचार आता बरवा नेऊन मला सोड्या गोले गावा मनोजी मजुरीने घ्यावा योग्य हट्ट महाराजांचा.
योगी हट्ट महाराजांचा, योगाचा हट्टच वेगळा. केव्हा मला मजुरीनं महाराज एवढे हट्टी एवढे हट्टी की बस. हा
मनुष्य मजुरीने घेऊन गेले तरी गोले गावा लागून झाला गवगवा पूर्ण महाराजांच्या वचनांचा.
काय सांगावं महाराज, मजुरीनं माणसं घेतले गोले गावाला गेले. महाराजाच्या बोलण्याचा गवगवा म्हणजे गावोगाव जे महाराज बोलत होते ते गोष्टी होत होत्या, हे सगळ्या गावानं प्रसिद्ध झालं. आणि झाल्याच्या नंतर काय झालं
सत्य एक दोन दिवसानी भरकानी गवर निघोनी दहा बारा गेले मरोनी पटली सत्यता बोलाची.
बघा महाराज, दहा बारा तोड वासुली निघाल मागू लागली, दहा बारा मरून गेले. बोल असा आहे, म्हणून योग्याचा बोल फार गमतीचा बोल आहे. म्हणून अनन्य भावाने योगी राजांची सेवा करा, आजही करा, वाटेल ते देतात, पण त्यांच्या विरोधात जाऊन जर सेवा झाली नाही झाली आपलं काही जमत नाही महाराज. म्हणून योगी राजासारखं चालतं बोलतं दैवत आजही आहे, होत आहे, भविष्यात राहणार. फक्त आपला विश्वास पाहिजे. विश्वास येतो घरी स्वामीवरी सत्ता. बोला
ऐका दुसरी घटना महत्वाची आशीर्वादन वचनाची एकोणीसशे बेचाळीसाची घडे रामरावाच्या वाड्यात.
आता महाराज म्हणतात, कुर्बान महाराज म्हणायला लागले दुसरी घटना ऐका. आणि ती घटना फार गोड आहे. रामरावाच्या वाड्यात घडलेली घटना आहे. आणि ती घटना त्या रामरावासोबत काय घडली, कोणती घडली आणि कशी घडली ऐकू आपण.
जेऊ घाला स्वयंपाक करून म्हणून तांदुळा निले योग्याने सांगितले रामराव लागून नेसायला बोलवा एक मागीन.
काय सांगावं महाराज, तांदूळ आणले, शिजवायला सांगितलं आणि आज्ञा केली महाराजांनी, मांगीने बोलवा म्हणले. पूर्वीपासून नेसायला बरं काय, मांगीने बोलवा. पूर्वीपासून मांग हे लक्ष्मी असते, म्हणून पूर्व खळ्यापाशी मांगाला.